दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
खासदार निलेश लंके यांचा भव्य नागरी सत्कार आणि जाहीर सभा श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी या ठिकाणी पार पडली. यावेळी माजी सरपंच उत्तमराव डाके यांनी या सत्कार समारंभाचं आयोजन केलं. जीवाभावाचे कार्यकर्ते जर बरोबर असतील तर बलाढ्य शक्तीचा पराभव होऊ शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे अहमदनगर जिल्हा लोकसभा मतदारसंघ आहे. माझा जन्म श्रीगोंदा तालुक्यातील आहे. बेलवंडी, पिंपळगाव, पिसा या भागात मी वाढलोय. येथील जनतेनं मला भरभरून प्रेम दिलंय. मला संसदेमध्ये पाठवण्यासाठी तालुक्यासह बेलवंडीकरांचा आणि परिसराचा मोठा वाटा आहे, असंही खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय.
माझी एक विनंती आहे की नक्कीच विसापूर झालं, गारगाव झालं, बेलवंडी झालं, लोणी झालं, पिसोरा असेल, तुम्हाला तर हंगेवाडीचा काय भाग आहे, त्याच्यानंतर चिंबळा आहे, याच्यात आम्हाला पाण्यासारखा संघर्ष भरपूर वेळा करायला झाले. त्या गेटला जायचं आणि कॅनलवर जायचं की कुणी जायचं की लगेच खोलायचं, फोटो काढायचे आणि 50 पाणी सोडायचं, परत दुसऱ्या दिवशी पाणीच नाही. अशी परिस्थिती आमच्या गावाची झाली. एक तुम्हाला अजून एक विनंती करतो सर की आमच्या डिवाइड चारी आणि एक आमचा हंगाटी होईल, हे दोन्ही लास्टला श्रीगोंद्याला पाणी सुटल्यानंतर इथं लास्टला फार शेवट येतात आणि त्या डिवाइड चारी असेल आणि आमचा हंगाडी असेल तर तो गव्हाणवाडीमध्ये घेण्यासाठी तुम्ही मदत करावा अशी मी तुम्हाला एक विनंती करतो.
हे बेलवंडी हे नुसतं गाव श्रीगोंदा तालुक्यातलं नाही राहिलं. राहुल दादा साहेब, ह्या गावांनी जी दिशा दिली ना, हे पूर्ण नगर दक्षिणला दिशा दिली. म्हणून या नगर दक्षिणमध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस खासदार झाला. हे सगळ्यात महत्त्वाचं. ही दिशा फक्त तालुक्याला नाही दिशा दिली, आता या गावाने दिशा श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाला द्यायची. आणि आता अनेक मान्यवरांनी भाषणात वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. राहुल दादांनी सांगितलं मी या व्यासपीठावर नवीनच आलोय. राहुल दादा, तुम्ही ज्या व्यासपीठावर होते ना, ते व्यासपीठ नुसतं राजकारणामध्ये कसा आपला स्वार्थ साधता येईल असं व्यासपीठ होतं. आणि हे जे व्यासपीठ आहे ना, ते उत्तमराव डाके आणि ह्या सगळे परिवाराचं व्यासपीठ. काय म्हणत दादा सुनील दादा, हे व्यासपीठावर जीवाला जीव देणारे माणसं आहेत हे सगळे, निस्वार्थी भावनेने काम करणारे हे सगळे लोक आहेत सगळेच. मागे भोसले असो, विजय असो, सगळे सगळे म्हणजे हे सगळे मंडळी आहे ना, जीवाभावाचे लोक आहेत हे. म्हणजे आता बाबासाहेबांनी सांगितलं तसं हे व्यासपीठाला जपायची जबाबदारी तुमची आमची सर्वांचीच राहणार आहे.
आणि हे निस्वार्थी काम करणारे लोक आहे. उत्तमरावने भाषणामध्ये काय सांगितलं, मी एखादा पेशंट असला की मी ॲम्ब्युलन्स घेऊन जातो, हॉस्पिटलला ॲडमिट करतो आणि खिशातले 2 रुपये टाकीतो. म्हणजे ही भावना, निस्वार्थी काम करणारा आमचा उत्तमराव. आणि साहेबांनी पण उत्तमरावला सल्ला दिला, आता आम्ही बरोबर आहे, पण आता तुम्ही मागे सरल्यावर काय, आता मागे सरायचं नाही, आता रडायचं नाही, आता लढायचं. आणि आता असं डोक्यातून काढून टाकायचं, हे लय मोठे आहेत आणि आता जुळण का नाही. अरे मी एकमेव उदाहरण डोक्यासमोर ठेवायचं आणि लढायचं बिंदास. माझ्या इतकी तर मोठी लढाई नाही ना आता पुढं. मी जर असं म्हणलं असतो काय लय मोठे आहेत म्हणून दादा हाय आवाज बरोबर, लय मोठी लढाई आणि जुळण का, तर मी खासदार झालो असतो का? कधीच नसतो खासदार झालो. मी तर सांगतो, आपली नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची आपण निवडून खासदार निवडून आलो ना, हे देशासाठी एक उदाहरण झालेलं आहे.
माजी सरपंच उत्तमराव डाके आणि त्यांचे सहकारी गावासाठी रात्रंदिवस काम करतायत. लोकसभेला माझ्यासाठी जसं प्रामाणिक काम कार्यकर्त्यांनी केलं तसंच आता विधानसभेला करावं असंही आवाहन निलेश लंके यांनी केलंय. यावेळी माजी सरपंच उत्तमराव डाके यांनी खासदार निलेश लंके यांच्यासमोर कुकडी पाण्यासंदर्भात येणाऱ्या अडचणी, गाव पातळीवर होणारं राजकारण आणि मंदिरांना सभामंडप, बेलवंडीमधील पोलीस स्टेशनला चांगल्या स्वरूपाच्या इमारतीसाठी पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून द्यावा अशा विविध मागण्या केल्या. तर विरोधकांवर टीकेची झोड उठवत त्यांचा समाचार घेतला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाबासाहेब भोस होते. तर माजी आमदार राहुल जगताप, राजेंद्र फाळके, सुदाम पवार, हरिदास शिर्के, संजय लाकूडझोडे, स्मितल वाबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.